ही मंदिर आहेत ना, ही खरंच टिकवण्याची आज गरज आहे.
वो सपने देखे थोड़े थोड़े, लेकिन रुपया करना पडे.
ओके, एक आपल्यासमोर आता आहे ती थोडी वेगळी आहे. कुबड्या कवीस अजून कोण?
कवटे महाकाळ.
कवटे महाकाळ हे जेव्हा एकत्र येतात त्यांचा संवाद आपल्याला कसा होईल ते आपल्याला राऊत सर सांगणार आहेत. Good morning. तर आज आम्ही चाललोय राजापूरला आणि आपल्यासोबत आहे अजून एक चार जण मित्र, सुयोग, रोहित दादा आणि बॅक साईडला नाव काय हो तुमची?
आ कोण ओळखतो कोण तुम्हाला आणि आम्हाला? आम्ही रुपेश राऊत.
तर आम्ही चाललोय आता देवाचे गोठणे या ठिकाणी. तिथे एक मंदिर आहे, भार्गवराम मंदिर आहे, तिकडेच आम्ही जाणार आहे आज. चला दाखवतो. अरे सीट पाठी घ्या. अरे एक नंबर.
सेम इनोवा हीच गाडी घेतो यार.
तर मंडळी आहे ना, आज आमचं राजापूरला शूट होतं प्री वेडिंगचं आणि त्याच्याचसाठी आम्ही राजापूरला चाललो होतो आणि तिथेच ते मंदिरसुद्धा आहे. जमलंच तर आज बघायला भेटेल.
हॅलो.
ओके, एक आपल्यासमोर एक कथा आहे ती थोडी वेगळी आहे. कुबड्या कवीस, बाबा चमत्कार, ताता विंचू आणि कवटे महाकाळ हे जेव्हा एकत्र येतात त्यांचा संवाद आपल्याला कसा होईल ते आपल्याला राऊत सर सांगणार आहेत.
कवटे महाकाळ. तुला काय शर्टा वाटला काय रे सारखा सारखा बदलायला? अरे का आता ते शक्य नाही. तो तात्या होतो. काय काय शक्य नाही, काय शक्य नाही.
काय शक्य नाही.
मला मला कोरोना झालाय, मला बाबा चमत्कार म्हणतो, पण आता ते शक्य नाही. हा पण तात्या एक माणूस आहे कवट्या महाकाळ, त्याच्याकडे जादूची बाटली आहे, तुला पाहिजे तसं शरीर बदलता येईल. हा पण त्याला कॉन्टॅक्ट कर, कारण त्याची रेती जर संपली असेल तर तुझे मोळे मोळे होतील. आणि नंतर आहे ना कुबडा बसला, कुबडा कुबडा पुन्हा पुन्हा, आणि त्याला बसायच्या अड्ड्यावर बोलाव, मला ती बाटली बघायची. तो म्हणतो आता बसायचं, बघावं त्याला बसायची पडलेली असते, आधी बोलला. आल्यावरती आहे ना तिकडं ती रिंगटोन जाते, वा वा कवटे महाकाळची. त्याच्यामध्ये हा पेट्रोल टाकूया आपण. अल्बुटामॉल पण बघ.
गाडी चालली आहे पेट्रोल भरायला मित्रांनो, तोपर्यंत आम्हाला खाण्याची संधी भेटली. मस्तपैकी खायला घेतो. रोहित सरांना बघूया काय पाहिजेत. काय पिणार आहे?
Thums Up.
Thums Up. Thums Up आणि
ती झालं आपल्याला ऑलरेडी एक नंबर आहे.
बस.
थोडंफार खायचं सामान घ्यायचं होतं म्हणून गाडीतून उतरलो, तर राऊत सरांनी पूर्ण डबाच्या डबा घेतलाय.
अरे लावतोय कवठे महांकाळला आणि त्याच्या म्युझिकमध्ये ओके गेला, फोन गेला, उचलला, पण कवठे महांकाळचा आवाज नाही, डायरेक्ट हा होतो कवट्या कवट्या तात्या विंचूचा उजवा हात बोलतोय, तात्याला तुझा गंगाराम बघायचा आहे बाटलीतला, घे आणि आपल्या बसायच्या अड्ड्यावर पोच. ठेव फोन, लय ऐकलास, फोन ठेवतो. इकडं हे टेबलवरती 3 ग्लास, एक कवट्या माकाळचा तात्या विंचूचा लावतात आणि तिकडनं कवट्या माकाची एंट्री होते. इकडनं तात्या विंचू बोलतो कुबडा कविता, तात्या विंचू तो येणार आत्ता लगेच येईल. <clears throat> तेवढ्यात कवट्या माकाची गंगी फुलवालीने मला वेडा बनवलाय, जादूची रेती पाहिजे मला, पाहिजे, जा ती बाटली घेऊन ये, नाहीतर या बोगडाच्या ऐवजी तुला टाकीन. एक एक सीट मारतात प्रत्येक जण. हा, आणि <clears throat> तात्या विंचू कवट्या मागायला म्हणतो, तात्या मला तुझ्या बाटलीतला गंगाराम बघायचा आहे, चल लवकर दाखव. परत बनवायला घेतो, शेवटचा सीप असतो. तात्या आता आपण एक एक पॅक आपला झालेला आहे, एक एक पॅक सगळ्यांचा झालेला आहे, आता हा शेवटचा पॅक मारला की तुला प्रत्येक ठिकाणी फक्त बाटलीऐवजी गंगारामच दिसेल. तेवढ्यात मग महेश कोठारेची एंट्री होते आणि डायरेक्ट धडाम धून धून फायटिंग सीन सुरू. त्याच्यामध्ये कवठे महांकाळ मरतो आणि परत कुबडा खवीस आणि तात्या विंचू तिथून पळ काढतो. लगेच तू गरगर कर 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 फोन लागतो, फोन लागतो. हा, कवटे महाकाळचा खेळ खलास झालाय, पण येत्या 24 तासाच्या आत जर तात्या विंचूला नाही पकडलं तर मी राजीनामा ग्रामपंचायत देईन आपल्या. तात्या आता तू काय करणार? बाबाच्या मतकारकडे मृत्युंजयाचे मंत्र नाही आहेत, कवठे महांकाळ मेला, आता तू काय करणार? तात्या म्हणतो हा पण प्रश्न आहेस कुबडा. बाबाला परत फोन लावतो, फोन जातो बाबाला, अरे चांडाळा अजून जिवंत आहेस का रे तू? अरे तुझं काय होणार नाही, हे पण संधी घालवलेस. हा मला समजलं, मी यायच्या आधी तुला कसं समजला? माझ्याकडे चेटूक आहे बाळा. अरे तू एवढ्या पिस्तोळ्याच्या टोकावरच जर आलेला आहेस तर तुला एक अजून पर्याय आहे बघ, तू ऋतिक रोशनला फोन कर. काय बावला बावला, शरीर लगेच बदलेल, डायरेक्ट मास्किंग होईल, मास्किंग. ऋतिक रोशनला फोन लाव.
ऋतिक रोशनची एंट्री.
बा फोन लावतो, हात लागला, हा रिंगटोन जाते, ओ ओ ओ ओ.
ओ ओ ओ ओ आयला तुम्ही मला फोन केला, अरे कोण आहे? हा म्हणतो तात्या विंचूचा उजवाच बोलताय. आयला पण आवाज कुठं आहे? तिला घेतलीस ना मोबाईल बघते ना आईच्या गावात.
हां हां
कंदा.
ॲक्च्युली मी बोलणार होतो
नहीं सर जी, हम तो डेली. हाँ, नहीं नहीं करना नहीं सर,
फायनली मित्रांनो राजापूरला पोचलोय. अख्खे
सॉरी. 3000 रुपये कमवू शकता आम्ही दिवसाला 1500 रुपये.
बाईक बघ रे, बाईक बघ. हेच आहे इथे हॉटेल राहायला, फूडलँड. नमस्कार, गुड मॉर्निंग, जय शंकर महाराज. तर मंडळी, आज आपण आलो आहेत रत्नागिरीमध्ये वेतोशीमध्ये. रात्री 3च्या दरम्यान आम्ही पोचलो होतो वेतोशीला आणि मित्राचं सुद्धा घर पाठीमागे आहे, इथे थांबलो होतो रात्री. इथले एक ग्रामदैवत आहे, ते जुनं मंदिर आहे खूप. मंदिराचं नाव पण युनिक आहे, भूताई. आपल्यासोबत आहे आज स्वतः राऊत सर. ओके ना
अरे किती वर्ष स्प्लेंडर चालवली असेल, शिकलोय स्प्लेंडरवरच. पहिली स्कूटर, पहिली पहिली स्कूटर होती.
स्प्लेंडरवर, स्प्लेंडर एक नंबर.
आम्ही त्या दिवशी इथं बसलो होतो आतमध्ये.
एकदम शांत वातावरण आणि परिसर एकदम स्वच्छ आहे, चारी बाजूनी झाडं, एकदम सुंदर मंदिर आहे, शांत पण आहे. आणि आता आपल्याला अजून एक मंदिराकडे जायचं आहे, जे वेतोशी गावामध्येच आहे, जे इथेच 10 मिनिटाच्या अंतरावर आहे. सर दाखवतो मंदिर ते पण. ते किती मंदिर लांब आहे अजून?
जास्त नाही, जवळ आहे.
मग जायचं कुठून?
तिकडं नाही पायऱ्या.
तर मंडळी, हे आहे व्यंकटेश मंदिर, जे रत्नागिरी जिल्ह्यातील वेतोशीमध्ये आहे. वेतोशीमध्ये येण्यासाठी सोपं आहे, यायचं सरळ जाकादेवीला, जाकादेवीमधून तुम्हाला वेतोशीला जाता येईल. हे मंदिर आहे कौलारू आणि ह्या बाजूला अजूनही मंदिर आहेत छोटी छोटी. एकूण 5 मंदिर आहेत छोटी छोटी. ते एक आहे, इथे एक आहे, तिकडे 3 आहेत आणि पाठीमागे आहे. आणि मुख्य मंदिर ह्या दिशेला आहे. सुंदर आहे मंदिर, एकदम जबरदस्त. खूप कमी मंदिर आहेत जी कौलारू आहेत आणि हे त्यातलंच मंदिर एक अजूनही कौलारू आहे. बाकीची मंदिरे तर पूर्ण मार्बलने प्लास्टरने झाकून गेलेली आहेत. आणि चारी बाजूला अशी तटबंदी, जुनी आहे मंदिर, खूप जुनं मंदिर आहे. 2 दीपस्तंभ आहेत आणि पूर्ण चिऱ्याचं बांधकाम केलेलं आहे तटबंदी आहे. खाली बघितलं तरी पण हे चिऱ्याचंच बांधकाम आहे पूर्ण. चला आता जाऊया मंदिरामध्ये.
ते
श्री व्यंकटेश मंदिर.
सगळं सामान जाईल हा संडास बाथरूम वरती.
किती गार आहे मंदिरातून. बाहेर गेलात तर गरमा आणि आतमध्ये आलात तर थंड वातावरण. आतमध्ये जुन्या देवाची मूर्ती आहे. थांबा तुला थोड्या वेळाने दाखवतो, जरा आधी विचारतो की आतमध्ये जाऊ शकता का. राऊत सर, आतमध्ये जाऊ शकतो ना? ओके आहे ना? ठीक आहे, आतमध्ये जाऊया. जवळपास ही मूर्ती खूप जुनी आहे, खूप. मूर्ती बघा किती कोरीव काम आहे या मूर्तीचं. चला आता बाहेर जाऊया, बाहेरून मंदिर बघूया. पूर्णपणे बांधकाम आहे ना मंडळी याचं, ते पूर्णपणे लाकडी कामाचं आहे. जर मेन भिंती सोडल्या तर पूर्णपणे बांधकाम आहे लाकडी आहे. त्याचे खांब असोत किंवा कौलं टाकलेले त्या छोट्या छोट्या रिपा, हे एक सगळं लाकडी बांधकाम आहे. इथे जे खाच आहेत ना, जर मंडळी कोणाला माहीत असेल ना तर नक्कीच कमेंटद्वारे कळवा. हे कशासाठी बनवले असतील ना ते पण मला सांगा. काय मंदिर कसं आहे?
एक नंबर.
जबरदस्त, मस्त मंदिर आहे.
आम्ही
चला बाहेर दाखवतो अजून.
कंपनीचे सगळेच ओनर होतात.
मित्रांनो, ही मंदिर आहेत ना आजकाल खूप नष्ट होत चालले, पण ही मंदिर आहेत ना ही खरंच टिकवण्याची आज गरज आहे, कारण ही मंदिरं पुन्हा आपल्याला बांधता येणार नाहीत. बघा ना ह्याचे चिरेकाम किती सुंदर आहे. इथे एक हा दीपस्तंभ आहे, अजून एक दीपस्तंभ आहे आणि पूर्ण बाजूनी हे बांधकाम केलेलं आहे. जे कोकणातले चिरे आहेत त्यांनीच बांधकाम केलं. मंदिराच्या बाहेर अजून 5 मंदिर आहेत, दाखवतोय. मंदिराच्या बाहेर आलात ना की इथे एक मंदिर आहे, इथे अजून एक मंदिर आहे आणि ही 3 रांगेत मंदिर आहे आणि ह्याच्याच समोर हे मेन मंदिर आहे. इथे पण शिवलिंग आहे एक, या ठिकाणी मारुतीराय आहे आणि या ठिकाणी इथे पण शिवलिंगच आहे, इथे पण तेच आहे. तर हे असे संपूर्ण परिसर आहे. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि मंदिर कसं वाटले ते नक्की आवर्जून कमेंटद्वारे सांगा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन मंदिरामध्ये. तोपर्यंत जय शंकर महाराज, हर हर महादेव. धन्यवाद.